जिल्ह्याचे माजी पालकमंत्री आणि मिरजेचे विद्यमान आमदार डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांनी पूरग्रस्तांसाठी आर्थिक तसेच धान्य स्वरूपात आणि जनावरांसाठी चारा देण्याचे आवाहन करताच भाजप पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी त्यांच्या आवाहनास उदंड प्रतिसाद दिल्याचे दिसून आले. पूरग्रस्त परिस्थितीची माहिती देण्यासाठी आणि पूरग्रस्तांना मदत पाठवण्यासाठी आमदार खाडे यांनी त्यांच्या मिरजेतील जनसंपर्क कार्यालयात तातडीची बैठक गुरुवारी दुपारी बोलावली होती. या बैठकीत आमदार खाडे यांनी गंभीर पूरपरिस्थितीची माहिती देऊन आवाहन करताच बैठकीतच तब्बल 6.5 लाख रुपयांचा निधी भाजप पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी जमा केला. तर अनेक पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी जनावरांसाठी चारा आणि पूरग्रस्तांसाठी ज्वारी, तांदूळ, गहू अशा स्वरूपात मोठी मदत देत असल्याचे जाहीर केले. शुक्रवारी सायंकाळपर्यंत जमा होणारे साहित्य आणि निधी शनिवार पूरग्रस्त भागात पाठवणार असल्याचे आमदार डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांनी यावेळी जाहीर केले. या बैठकीत भाजपचे शहर आणि ग्रामीण भागातील पदाधिकारी, माजी नगरसेवक, माजी जिल्हा परिषद आणि पंचायत समिती सदस्य, महिला आघाडीच्या कार्यकर्त्या आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते. यावेळी बोलताना आमदार खाडे यांनी सांगितले की मराठवाड्यासह मध्य आणि पश्चिम महाराष्ट्रात झालेल्या मुसळधार पावसामुळे महाभयंकर अशी पूरपरिस्थिती निर्माण झाली आहे. अनेक कुटुंबे या पुरामुळे उद्ध्वस्त झाली आहेत. शेकडो जनावरे पाण्यात वाहून गेली आहेत, तर अतिवृष्टीमुळे हजारो घरे पाण्याखाली आहेत. शेतकऱ्यांच्या शेतात पाणी घुसल्याने शेतीचे अतोनात नुकसान झाले आहे. अहिल्यानगर, सोलापूर, नाशिक, सातारा, धुळे, नंदुरबार, जळगाव, परभणी, लातूर, धाराशिव, बीड, जालना यासह आसपासच्या जिल्ह्यात 110 गावात पावसाने थैमान घातल्याने येथील जनजीवन ठप्प झाले आहे. या महापुरात आतापर्यंत 8 जणांचा बळी गेला आहे. या सर्व भागात शासनाने तातडीने मदत कार्य सुरू केले असून लष्कराचे पथक देखील मदतीसाठी बोलावण्यात आले आहे. सदर पूरपरिस्थितीची दृश्ये पाहून आणि तेथील नागरिक, शेतकरी, महिला आणि लहान मुले यांच्यावर ओढवलेली भयावह परिस्थिती पाहून आमदार खाडे म्हणाले, तसेच ज्यावेळी आपल्या जिल्ह्यात पूरपरिस्थिती निर्माण झाली होती त्यावेळी बाहेरील जिल्ह्यांनी आपल्याला सढळ हाताने मदत केली आहे, हे लक्षात घेऊन आता आपली जबाबदारी आपण पार पाडायची आहे, असे त्यांनी सांगितले. आपल्या भागातील सामाजिक संस्था, संघटना, दानशूर व्यक्ती, उद्योजक यांनी या पूरग्रस्तांना जास्तीत जास्त मदत देण्यासाठी पुढे यावे, असे आवाहन यावेळी आमदार डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांनी केले. ज्या व्यक्ती, संस्थांना या कामी सहभागी व्हायचे असेल आणि मदत द्यायची असेल त्यांनी मिरज येथील आपल्या जनसंपर्क कार्यालयात चैतन्य भोकरे आणि मोहन वाटवे यांच्याशी संपर्क साधावा, असे आमदार डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांनी आवाहन केले आहे.
आज मराठवाडा आणि पश्चिम महाराष्ट्रातला काही भाग म्हणजे सोलापूर आणि बघा बऱ्याच ठिकाणी विदर्भामध्ये काही जिल्हे, ज्या जिल्ह्यामध्ये कधी दुष्काळच असायचा, पाऊसच मिळायचा नाही, अशा परिस्थितीमध्ये असताना देखील ढगफुटी झाली म्हणा किंवा अकस्मात हे संकट आलं म्हणा, ह्या दृष्टिकोनातून हे सगळे तालुके आज पाणीमय झालेले आहेत. एवढं पाणी आहे की शेतामध्ये तर पाणी आहेच आहे, पण प्रत्येकाच्या घरामध्ये छाती एवढं पाणी, कमरेएवढं पाणी, प्रत्येकाच्या घरात पाणी आहे. आज जर ती परिस्थिती बघितली तर खूप भयानक आहे. काय जनावरं वाचवता येईल तेवढी प्रशासनानं वाचवली. काही लोकं अडकलेले होते, त्यांना आर्मी आणून त्यांना बाकीच्या महाराष्ट्राचे पोलीस असतील, बाकी सगळे स्वयंसेवक असतील, काय सगळ्यांनी वाचवायचा प्रयत्न केला, पण त्यामध्ये पण काय मृत्युमुखी लोक पडले, जनावर पण काय वाहून गेली. परवा रात्री मी टीव्हीवर बातम्या बघत असताना मुंबईत होतो आणि जे प्रसंग मी बघत होतो त्यामुळं मनाला हेलकाव देणारं असे ते प्रसंग होते. डोळ्यातून पाणी यायचं सारखं झालं. त्याचवेळी मी निर्णय केला की आपण काय हा पूर थांबवू शकत नाही, काय करू शकणार, पण आपल्यामधून तिथून थोडीशी मदत जाणं ही आपली काळाची गरज आहे. मी त्याच रात्री 11 वाजता मी 10 लाखाचा चेक लिहिला आणि सकाळी देवेंद्र भवनच्या बंगल्यावर जाऊन आम्ही तो सुपूर्द केला की आमची ही मदत. त्याचवेळी मी सांगितलं होतं की आता आम्ही गावी गेल्यानंतर निश्चितच आम्ही लोकांना तिथं जरुरी काय आहे ते पाठवण्याची व्यवस्था आम्ही ताबडतोब करू. तातडीची बैठक आज आम्ही बोलवली कार्यकर्त्यांची. आज सगळा कार्यकर्ता आपण बघितला असेल, गर्दी बघितली असेल, त्या गर्दीत आज सगळा कार्यकर्ता रात्री फोन केल्यानंतर आज सकाळी सगळे कार्यकर्ते तिथं उपस्थित राहिले. आणि उपस्थित असताना मी मदतीचं आव्हान केलं त्यांना की अशा परिस्थितीमध्ये आपण जर हात नाही दिला तर आपणाला नियत माफ करणार नाही आहे. कारण आपल्याकडे ज्यावेळी पूर येतो त्यावेळेला हे तालुके, हे जिल्हे आपल्या मागं ठामपणे उभा राहतात, आपणाला आधार देतात आणि अशा वेळी आपण आधार देणं काळाची गरज आहे. सगळ्या कार्यकर्त्यांनी, सगळ्या माझ्या बहिणी पण इथं उपस्थित होत्या, सगळ्या बहिणींनी, सगळ्या कार्यकर्त्यांनी, नेते मंडळांनी उत्सुक प्रतिसाद दिला. आणि उत्सुक प्रतिसाद देत असताना जवळजवळ आज ह्या एका अर्ध्या तासामध्ये 10 लाख रुपये जवळजवळ आमच्या इथं जमा झाले. आणि जवळजवळ चारा जो आता ग्रामीण भागाचे लोक चारा आणू शकतात, त्यामुळं चाराही आम्हाला 300-400 ट्रॉल्या चाराही आम्हाला उद्या उपलब्ध होईल अशी मला आशा वाटते. त्यातूनही काय कमी पडत असेल तर निश्चितच शहराचे लोक आपल्याला मदत करतील, त्या माध्यमातून आम्ही परचेस करू आणि परचेस करून आम्ही उद्या संध्याकाळपर्यंत आम्ही ह्या गाड्या, ट्रक्स आम्ही सगळे भरून, धान्याचे ट्रक्स आणि चाऱ्याचे ट्रक्स आम्ही हे सोलापूरला रवाना करत असतो, रवाना करू.